नमस्कार मित्र हो, Rajesh Giri teach आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेबद्दल अतिशय सुंदर व सोपे असे भाषण आपण पाहणार आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री श्री गुरवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करीत आहोत. यानिमित्त सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेला आपण व्यास पौर्णिमा असेही म्हणतो, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जातात. गुरु हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असतात. ते समाजाला ज्ञानरूपी प्रकाश देण्याचे काम करत असतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला संस्कार देऊन आदर्श घडवतात. गुरु या शब्दांमध्ये सगळे सामावलेले आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले त्याने यशाची शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण महाभारतातील आदर्श आजही युवकांना नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात तर त्या पंखांना भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरूंचे ज्ञान हे सागराप्रमाणे अथांग असते. आपले प्रथम गुरु आई वडील असतात, यानंतर आपले गुरु शिक्षक असतात. ते आपल्याला नवनवीन ज्ञान देतात, आपला सर्वांगीण विकास करतात, आपल्याला चांगलं आणि वाईट काय आहे हे समजावून सांगतात, आपल्याला जीवनात कसे यश मिळवावे हे शिकवतात. कोणत्याही कठीण प्रसंगी धैर्याने परिस्थितीचा सामना कसा करावा हे शिकवतात. गुरु आपले मार्गदर्शक असतात. आपण नेहमी त्यांचा आदर करावा. चांगला अभ्यास करून, चांगले कार्य करून आपल्या आईवडिलांचा, गुरूंचा आणि शाळेचा नावलौकिक आपण वाढवला पाहिजे.
गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. विश्वातील सर्व गुरूंना कोटी कोटी प्रणाम करतो व माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.